राम राम, नमस्कार. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणीनो, चला मी आज तुम्हाला दाखवणार आहे घरचं ईरझण टाकलेलं दही, ताक, लोणी, तूप. हे बाई मातीचं भांडं आणलेलं आहे मी. मला खूप दिवसापासून ना मातीच्या भांड्यामध्ये ना दही ईरझण करून टाकून टाकायचं होतं, पण ना भेटतच नव्हतं. आणि एक गिरगायचं दूध आहे, गिरगायचं दूध मला खूप दिवसापासून भेटत नव्हतं, पण मग आता भेटतंय. तर मी रोज अर्धा लिटर दूध घेते आणि अर्धा लिटर दूधचं आता ह्याच्यामध्ये ना थोडी थोडी सायन, थोडं थोडं दूध टाकत राहते मी. हे पाच दिवसाचं आहे, थोडीशी सायन थोडंसं दूध असं ईरझण टाकून ना दही पण खाता येतं आपल्याला आणि घरी ताक पण क करता येतं, लोणी पण करता येतं, तूप पण करता येतं. पण मग दूध कसं गिरगायचं किंवा गावठी गाईचं दूधच पाहिजे, कारण जर्शी गाईचं दूध मला नाही आवडत. एवढ्या दिवस ना मला भेटतच नव्हतं गिरगाईचं दूध, आता भेटतंय. आता इथं आपण करणार आहेत ताक. घरी केलेलं ताक, घरी केलेलं दही, घरी केलेलं लोणी, तूप, हे एकदम नॅचरल. आता मी तुम्हाला दाखवणार आहे कसं करायचं. तुम्ही पण करू शकता घरी असं. पण मग गायचं दूध कोण्या पाहिजे तर गिरगायचं दूध पाहिजे, जर्शी गाईचं नको आहे. मला तर नाही आवडत जर्शी गाईचं दूध. आता हे टाकलं मी या कुकरमध्ये, पण हे ना आता हे कुकरमध्ये टाकलं आहे आपल्याला हे थोडंसं पाणी टाकून हे ना घ्यायचं, थोडंसं हिसळून ते चिटकायला राहतं ना. आणि बघा बरं किती नॅचरल आहे घरी केलेलं माठात मातीच्या भांड्यामध्ये असं छोटूशा, खूप छान. मी याच्या अगोदर टाकलेले आहे, छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि इतकं थंड थंड घरी केलेलं ताक असं लागायचं प्यायला, इतकं छान लागत होतं, चवदार. आता हे असं याच्यामध्ये आपण काय करायचं, रवीनं हलवून घ्यायचं. हे ना थोडं ना वेळच लागतं हलवायला, पण मग किती केलं तर घरचं तर घरचंच राहतं बघा. आणि मला ना खूप दिवसापासून माझी इच्छा होती की मला मातीच्या भांड्यामध्ये दही टाकून घरी ताक बनवून मला खूप आवडतं असं, पण मग भेटत नव्हतं ना दूध गिरगायचं, म्हणून मग मी ना एवढ्या दिवस ना घेत नव्हते, जर्शी गाईचं भेटत होतं. आता हे असं आपल्याला हलवायचं आहे, असं हलवून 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 त्याची बघा हे बघा आता कशी लोणीवरती येते. आता ही पाच दिवसाची साय टाकली मी, ती टाकली होती थोडी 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 थोडी, आणि थोडं थोडं दूध टाकलं होतं त्याच्यामध्ये. हे दूध आहे ना गिरगायचं दूध ना मला ना डॉक्टरने प्यायला सांगितलं होतं, तर मग त्याच्यामुळे मी म्हटलं चला आता आपण ना असं डोकं लावू, दूध गरम करून घेतोच ना तर वरची साय निघते ना, तर मग आपण ना इरजायला टाकू. आणि इरजण मातीच्या भांड्यात टाकलं ना तर खूप छान, सगळ्यात अतिउत्तम, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. बघा आता कसं हलवलं आपण, लोणी आलं आहे वरी.
असं हलवून घ्यायचं घ्यायचं पण ते कसं झालं आता ना खूप उशीर झाला आता मला. मी दोन तीन वाजता हलवलं ना, त्याच्यामुळं ना ते जास्त गोळा लवकर बनतच नव्हता लोणीचा. याला ना सकाळी सकाळीच ताकाला हलवावं लागतं, पण ते उशीर झाल्यामुळं ना लवकर ना गोळा बनत नव्हता. हे बघा बघा ते कुकरमध्ये उडू लागलं ना, म्हणून आता हे दुसऱ्या मी कुकरमध्ये टाकलं आहे. ह्याच्यातनं जास्त उडत नाही, हलवतं येऊ लागलं. तर हे दुसऱ्या कुकरमध्ये टाकलं मी. पावरी कसा आलाय लोणीचा गोळा. ते लोणीचा गोळा का बरं बनत नाही, कारण ऊन आहे ना, उन्हामुळं ना लोणीचा गोळा बनत नाही, त्याला सकाळी सकाळीच हलवावं लागतं. पण मग मला सकाळी टाईम नव्हता भेटला ना, म्हणून मी म्हटलं दुपारी हलवू, पण ते ना दुपारी लोणीचा गोळा बनतच नव्हता, खूप वेळ लागला बनायला, तरी एवढा काही बनला नाही. पण चला ठीक आहे, आता दुसऱ्या वेळेस ना मी टाकले परत इरजायला दही. आता दुसऱ्या वेळेस ना सकाळी सकाळी हलवून घेईन, ते पण दाखवेल मी तुम्हाला. हे बघा किती बघा बरं लोण्याचा गोळा किती मोठा निघाला. अर्ध्या अर्ध्या लिटरवरची साय थोडी थोडी टाकली करून मी. बघा असं केलं ना तर होतंच, काही केलं तर होतं, पण मग आपण कंटाळा केला का मग काहीच होत नाही. पण मग मला ना कुठल्याच कुठल्याच कामाचा कुठल्याच गोष्टीचा कंटाळा नाही, मी कंटाळा करतच नाही. बघा बरं आता मी जर नुसतं दूध गरम करून पिला असतं ते एवढा लोण्याचा गोळा बी निघाला नसता आणि ताकही प्यायला झालं नसतं. ह्याच्यामध्ये किती फायदा झाला. तसं मला डॉक्टरनी सांगितलं होतं ना अर्धा लिटर म्हणजे दूध रोजचं पेत जा, कॅल्शियम कमी पडले. तर मी म्हटलं चला आता आपण असं डोकं लावू, आणि मी नुसतं दूध प्यायला असतं तर असं त्याच्यामध्ये तीन फायदे नसते झाले आपले, ताकाचे, लोण्याचे, तुपाचे.